ॲक्च्युली हे ठिकाण आपल्यासाठी आनंदाचं नाही आहे, दुःखाचंच आहे. सॉरी, थोडा इमोशनल झालो. ती जागा जिथे संभाजी महाराजांना मारण्यात आले होते आणि तिथे कवी कलश.
तर छत्रपती संभाजी राजांना ह्या ठिकाणी 26-27 दिवस या ठिकाणी ठेवण्यात येतं आणि हाताची नखं पकडीने उपसून काढणे, दात पकडीने उपटून काढणे, केस उपटून काढणे, अंगाची कातडी सोलणे, त्याला मीठ लावणे, त्याला मिरची टाकणे आणि कानामध्ये शिसं गरम करून वतणे, जीभ छाटणे.
तर शंभूराजांचं बलिदान हे आपल्यासाठीच आहे, ते आपले कुटुंब प्रमुखच आहेत. ते आपली आवडती गोष्ट असते ती पूर्ण महिनाभरामध्ये आपण सुतकाचा महिना म्हणून पाळावा, ते करावं अशी आपणास मी विनंती करतो. हीच खरी श्रद्धांजली राहील आपल्या शंभूराजांसाठी.
जय शिवराय मित्रांनो, जय शंभूराजे. 2 दिवस झाले बलिदान मास चालू झाला आहे आणि आज मी जातोय छत्रपती संभाजी महाराज समाधी दर्शनासाठी तुळापूरला, वडबुद्रुकला आणि तसेच धर्मवीरगड. तर या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न करणार आहे थोडं इतिहासाचे पानं उलगडण्याचा. मी काही तसा इतिहासाचा जाणकार नाही आहे, पण जेवढं पण माझ्याकडून शक्य होईल तेवढं आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू. तर आता मी सध्या दापोडी मेट्रो स्टेशनला आहे. पहाटेचे 5 वाजले आहेत. तर आम्ही पहिले जाणार आहे धर्मवीरगड, मग तिथून तुळापूर आणि मग वडबुद्रुक. तर मग चला निघूया आपण. तर मित्रांनो, आम्ही पोचलो धर्मवीरगड. तर धर्मवीरगड छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. तर बरेच पर्यटकसुद्धा दिसत आहे. भैरवनाथ मंदिर. चला आता आम्ही निघलो धर्मवीर गडाकडे. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का Chhaava था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. तर आपले शंभू महाराज. धर्मवीरकडे जाण्याचा मार्ग हाच आहे. भैरवनाथ मंदिराच्या समोरच हा रस्ता इकडे गेला आहे. तर आता हाच तो मार्ग आहे ज्या मार्गाने श्री छत्रपती संभाजी महाराजांना अपमानास्पद वागणूक देऊन नेण्यात आले होते. त्यांची दिंडी काढली होती विदूषकासारखे कपडे घालून.
टोपी घालून त्यांना घाणेरड्या उंटावर बसून ह्याच मार्गाने इकडे नेण्यात आले होते. 1 फेब्रुवारी 1689 साली संभाजी महाराजांना श्री संगमेश्वर येथे पकडण्यात आले आणि मग तिकडून बहादूरगडावर आणण्यात आले. ॲक्च्युली या किल्ल्याचं नाव पेडगावचा किल्ला आहे हा बहादूरगड. नंतर याचं नाव 2008 साली सरकारने धर्मवीरगड असे केले. तर हा भुईकोट किल्ला आहे. इथं तुम्हाला जवळपास कुठेही मोठे मोठे माउंटन्स वगैरे दिसणार नाही. भरपूर जण बलिदान मासामध्ये व्यसन टाळतात, चप्पल घालत नाही. तर मी तर एवढं पॉसिबल नाही 40 दिवस, तर मी आज या गडावरच विदाऊट चप्पल आलेलो आहे. इकडं रामेश्वर मंदिर आहे, आपल्या इकडे जायचं सरळ. जेव्हा मुकर्रब खानाने संभाजी महाराजांना इथे आणले तेव्हा औरंगजेबाची छावणी अकलूजला होती, इथं हलवली आणि त्यांच्या सैन्यात जवळपास 3-4 लाख हे होते सैन्य. इथं भीमा आणि सरस्वतीचा संगम आहे. जिथे पकडला संगमेश्वरला तिथं पण संगम आहे दोन नद्यांचा. इथं पण संगम आहे धर्मवीर गडावर. आणि जिथे ते मरण पावले संभाजी महाराज तिथे पण त्रिवेणी संगम आहे, भीमा, भामा आणि इंद्रायणी. 5 मिनटं चालत आल्यानंतर आपण पोचलो मुख्य प्रवेशद्वार राजदरबाराकडे. 7 मजली इमारत व टिळाने बुरुज. तर हा काही इतिहास आहे याच्यावर लिहिलेला. तर आता आपण जाऊ किल्ल्याच्या आतमध्ये. त्याच ठिकाणी आलो आहे जिथे संभाजी महाराजांना इथे बांधण्यात आलं होतं आणि त्यांच्यावर बरेच अत्याचार झाले होते. हेच ते ठिकाण आहे. तर इथे 7 मजली होती म्हणतात ही इमारत. तिकडं जाऊन पाहू आता आपण. औरंगजेब तेव्हा इथे बसत असेल बहुतेक याच इमारतीत. आता पूर्ण तुटलेलं आहे.
आपलं मराठ्यांचं बांधकाम बघा दगडात असते, यांचं बांधकाम आहे हे विटामध्ये केलं दिसतं. जेव्हा औरंगजेब 27 वर्ष महाराष्ट्रात तळ ठोकून होता तेव्हा त्यांनी पहिले निझामशाही हरवली, नंतर आदिलशाही हरवली आणि नंतर मग मराठ्याच्या मागे लागला होता. मराठ्यांनी हार नाही पत्करली, शेवटपर्यंत मराठे लढत राहिले. जेव्हा संभाजी महाराज छत्रपती बनले, स्वराज्याचे दुसरे छत्रपती बनले, तेव्हा खुद्द औरंगजेब महाराष्ट्रात येऊन राहिला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात बहादूर खान हा या किल्ल्याचा किल्लेदार होता. तर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्याभिषेक झाला होता त्याच्यानंतर संपत्ती, आपली बरीच संपत्ती स्वराज्याची कमी झाली होती. तर त्यांना ह्या गडावर खजिना असल्याची माहिती मिळाली, कडून हेराकडून ही माहिती मिळाली की इथं 1 कोटीचा खजिना आहे. तर तेव्हा शिवाजी महाराजांनी 9,000 सैन्य घेऊन या गडावर हमला केला होता. 2,000 सैन्य पुढे पाठवलं आणि मग त्याच्या मागे बहादूर खानचं सैन्य मागं मागं पळत गेलं आणि मग उरलेल्या 7,000च्या सैन्याने ह्या गडावर हमला करून पूर्ण खजिना, 1 कोटीचा खजिना आणि बरेचसे अरबी घोडे आणले होते, ते आपल्या स्वराज्यात घेऊन गेले, रायगडला घेऊन गेले मग ते खजिना आणि ते घोडे. तर असा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला इतिहास आहे. पण संभाजी महाराजांच्या वेळेस हे ॲक्च्युली हे ठिकाण आपल्यासाठी आनंदाचं नाही आहे, दुःखाचंच आहे. 29 दिवस, 29 ते 30 दिवस, एक महिना जवळपास औरंगजेबाने संभाजीराजेंना इथे ठेवले होते. तेच ठिकाणी जे मी तुम्हाला दाखवलं तिथं बांधून ठेवले होते छंदोगामात्य कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराज. तर एक महिना त्यांच्यावर क्रूरपणे अत्याचार झालेला आहे. ते शब्द तुम्हाला सांगू पण शकत नाही, ते तुम्हाला माहीतच आहे. आणि चित्रपटामधून तुम्हाला कळले पण असेल की नक्की काय काय झालं होतं. मला ते बोला वाटत नाही आता, कारण की आपल्या राजांचा इतिहास आहे तो. इथं आल्यावर मित्रांनो थोडं इमोशनल होतं. मी पण पिक्चर बघितला नाही अजून, म्हणून माझी पाहण्याची हिंमत नाही आहे. सॉरी, थोडा इमोशनल झालो.
तर आपल्या छत्रपतीचे औरंगजेबाने खूप हाल हाल करून त्यांचं जीवन संपवून टाकलं. म्हणून ह्या महिन्यात 28 फेब्रुवारी ते 29 मार्चपर्यंत हा महिना बलिदान मास म्हणून पाळण्यात येतो. तर इथं आल्यानंतर ते तुम्हाला अनुभव तसंच येईल, तुम्ही पण इथं आल्यानंतर इमोशनल होऊन जासालच. तर त्यांचं एवढं मोठं सैन्य असेल, त्यांनी इथं छावणी टाकली असेल आणि त्यांची पाण्याची व्यवस्था पण त्यावेळेस झाली असेल. तर हे स्ट्रक्चर बघा कसं आहे, हे आपल्या सह्याद्रीच्या किल्ल्यामध्ये हे स्ट्रक्चर दिसत नाही असं. आता पूर्ण नासधूस झालेली आहे. इथं पण मध्ये सगळ्या रूममध्ये ना असं प्रकाश येण्यासाठी एक होल केलेलं आहे, तिकडे पण आहे, बऱ्याच खोल्या तिथे. हे बघा इकडे पण आहे.
आणल्यानंतरही त्यांच्यावर औरंगजेबनी तो माहिती 3 प्रश्न विचारले होते. तुझा खजिना कुठं आहे तो मला सांग. संभाजी महाराजांनी त्याला खजिना सांगितलं नाही. माझे कोणकोणते सैनिक फितूर झाले ते मला सांग, तेही महाराजांनी सांगितलं नाही. आणि तिसरा प्रश्न होता, तू माझा इस्लाम कबूल कर, तोही महाराजांनी कबूल केला नाही. जर शंभूराजांनी त्यावेळेस जर धर्म परिवर्तन केलं असतं, वय काय होतं शंभूराजांचं? अवघं 32 वय, बरोबर. हे 32 वयामध्ये कितीतरी जीवनामध्ये या प्रलोभने असतात आपले. मग सगळ्यांवर प्रलोभनावर मात करून शंभूराजांनी काय केलं, धर्मासाठी बलिदान द्यायचं ठरवलं, पण धर्म बदलला नाही. तर या पवित्र ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर हा जो महिना चालू आहे सध्या, हा धर्म बलिदान मास चालू आहे. गेल्या 35 वर्षापासून आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही ऐकून असाल की बलिदान मास आम्ही करत आहोत. आज काय झालं, लक्ष्मण उतेकरांनी Chhaava चित्रपट आणला आणि समाजाला समजलं की शंभूराजावर खरंच अनुचित अत्याचार झाले. शंभूराजांनी अवघ्या 9 वर्षामध्ये 189 लढाया लढल्या आणि 189 पैकी एकही लढाई हरली नाही. फक्त शेवटी संगमेश्वरला स्वकीयांकडून फितुरी झाल्यामुळं शंभूराजे पकडले गेले आणि त्यांचा अंत झालेला आपल्याला माहिती आहे. परंतु इतिहासात धर्मवीरगड हे ठिकाण आपल्याला सांगितलंच गेलं नाही, चित्रपटातही सांगितलं नाही, आपला इतिहास पण आपल्या राज्यकर्त्यांनी लपवून ठेवला. पण लक्ष्मण उतेकरांचे खूप खूप धन्यवाद. आणि आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजींनी स्वतः गावोगाव फिरून धर्मवीर बलिदान मासाचा प्रचार केला होता आणि आज महाराष्ट्रामध्ये धर्मवीर बलिदान मास सध्या चालू आहेत आणि या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण संभाजी महाराजांना श्रद्धांजली या ठिकाणी सामूहिकरित्या वाहू. हा,
मृत्यू सही न डरले,
मृत्यू सही न डरले,
मनी धर्मवीर
धर्मवीर,
उठले
स्वनेत्र तुटले, जरी जीभ शिर दुर्दा शिवरायांची सलगी देणे, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग.
तर शंभूराजांचं बलिदान हे आपल्यासाठीच आहे, ते आपले कुटुंब प्रमुखच आहेत. तर त्यांनी दिलेलं बलिदान हे काही 1-2 दिवसाचं नव्हतं, हे 30 दिवसाचं बलिदान होतं. 30 दिवसामध्ये त्यांना मृत्यूच्या मार्गावर होते ते. तर या 30 दिवस त्यांना अनन्वित अत्याचार झाले, अन्नाचं एक कणही गेलं नाही, पाणीही गेलं नाही शरीरामध्ये. या 30 दिवसामध्ये आपण आपल्याला जे झेपल, जेवढं झेपल त्या प्रमाणात करू शकतात. आम्ही मुंडन केलं, पाय चप्पल नाही घालत, दिवसाकाठी एकदाच जेवतो, गोड खात नाही, चहा पित नाही. आपल्याला जे आवडती भात असतो, काहींना मांसाहार आवडतो, जी आपली आवडती गोष्ट असते ती पूर्ण महिनाभरामध्ये आपण सुतकाचा महिना म्हणून पाळावा. आणि आज पण माहिती नसेल तर ठीक आहे, उद्यापासून किंवा आज दुपारपासूनच आपण संकल्प करा, कोणतीही एक गोष्ट करा. प्रत्येकाला मुंडन करणं शक्य नाही, पायात चप्पल घालणं शक्य नाही, तर दिवसाकडे एक वेळ जेवू शकतो किंवा आवडता भात आहे, चहा आहे, गोड मिष्टान्न आहे, हॉटेलला जाऊन खाणं आहे, चित्रपट पाहणं आहे, मनोरंजन साधन आहे. यातील या मनोरंजनाचा महिना नसल्यामुळं, सुतकाचा महिना असल्यामुळं जे आपण आपल्या घरात सुतकाचं पालन करतो तसंच आपण पालन या पूर्ण महिनाभरामध्ये करावं अशा आपणास मी विनंती करतो. हीच खरी श्रद्धांजली राहील आपल्या शंभूराजांसाठी.
सर्वांना जय शिवराय. तो माझं नाव भाऊ घोडके, मी ह्या गावचा रहिवासी आहे. तर पुण्याची संस्था आहे श्री शिवदुर्ग संवर्धन पुणे, या संस्थेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी गडपाल म्हणून काम करतो. गेल्या 8 ते 9 वर्षापासून ह्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची सेवा म्हणून ह्या ठिकाणी कार्यरत आहे. गडाची थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. पूर्वी ह्या किल्ल्याचं नाव पांडे पेडगावचा भुईकोट किल्ला असं होतं, म्हणजे ही यादवांच्या काळातलं नाव. ही यादव देवगिरीचे यादव म्हणजे त्या काळी 12व्या 13व्या शतकात ही त्यांच्या ताब्यात होता. त्यांनी हा किल्ला बांधला आणि त्याच्यानंतर निजामाकडे गेला. निजामाकडे गेल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे पणजोबा बाबा राजे भोसले यांच्याकडं हा किल्ला मोकास होता, म्हणजे त्यांच्या देखभालीखाली हा किल्ला दिलेला होता. दूध भाऊ बहादूर खान जहान कोकलताश यांचं दूध भावाचं नातं औरंगजेबाने बहादूर खानच्या ताब्यात हा किल्ला दिल्याच्या नंतर ह्या किल्ल्यामध्ये चांगल्या पद्धतीने उत्पन्न होती. उत्पन्न असल्यामुळं बहादूर खाननी ह्या किल्ल्याची डागडुजी केली, स्वतःचं नाव दिलं बहादूरगड म्हणून.
संगमेश्वर कोकण ह्या ठिकाणी पकडण्यात आलं. त्यांना तिथून पकडून बाकीच्या किल्ल्यांवरती न नेता ह्या किल्ल्यावरती आणण्याचं कारण म्हणजे हा किल्ला भुईकोट आहे, ह्या किल्ल्यावरती औरंगजेबाची मोठी ताकद आहे, म्हणून ह्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे आणि कवी कलशांना फलटण बारामती ह्या मार्गाने त्यांना पहिल्या प्रथम खंडोबाच्या माळावरती नेलं. खंडोबाचा माळ म्हणजे ह्या किल्ल्यापासून उत्तर दिशेला गावापासून 2 किलोमीटर अंतरावरती खंडोबाचा माळ आहे आणि त्या खंडोबाच्या माळावरती औरंगजेबाची छावणी होती. त्या ठिकाणी औरंगजेबाचे सैन्य जवळजवळ 5 ते 6 लाख असे सैन्याचा त्यांचा जमाव होता. आणि मग उत्तर दिशेला औरंगजेबाचे सैन्य, पश्चिम दिशेला सुद्धा औरंगजेबाचे सैन्य, म्हणजे त्या पश्चिम दिशेचं त्या जागेचं नाव आत्तासुद्धा गावाच्या वतीने त्या ठिकाणी स्थळ असं त्या गाव म्हणजे जागेचं नाव आहे. म्हणजे त्या ठिकाणी तळ ठोकून सैन्य राहण्याची जागा आणि खंडोबाचा माळ ह्या ठिकाणी, म्हणजे ह्यो किल्ल्याच्या बाहेरचा जो परिसर आहे ह्यो जवळजवळ 400 350 असा तो परिसर असू शकतो आणि ह्यो किल्ल्याचा आतला 110 असं पूर्वी 350 ते 400 एकर असा हा परिसर किल्ल्याचा पूर्वीचा होता. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीराजांना तिथं आणल्याच्या नंतर त्यांना तख्तकुला म्हणजे लाकडी रोंडात त्यांना बांधून साखळदंडात त्यांना जखडून त्यांना मग ह्या किल्ल्यामध्ये आणण्यात येतं. ह्या किल्ल्यामध्ये आणायच्या वेळेस ज्यावेळेस छत्रपती संभाजीराजे म्हणजे त्यांना फलटण बारामती ह्या मार्गाने आणतात, त्याच सैन्यामध्ये आपला एक स्वराज्याचा मावळा छत्रपती संभाजीराजांना एक शेवटचा सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. तर त्यांच्या सैन्यामध्ये पाणी वाटप्याचं काम करीत करीत इथपर्यंत येतो आणि हिथं आल्याच्या नंतर जी होती आणि त्या ठिकाणी ते आपल्या स्वराज्याच्या मावळ्याला असं वाटलं की आपल्याला पण आतमध्ये जर जाऊन दिलं नाही तर आपल्या राजाला आपण कसं वाचवणार आली. आणि त्यांनी त्यांच्या डोळ्यासमोर ही छत्रपती संभाजीराजांचं दृश्य बघितलेलं असतं. रखरखत्या उन्हामध्ये त्यांना आणलेलं असतं, फरफडत आणलेलं असतं, त्यांच्या शरीराचं रक्त निघलेलं असतं आणि अशा अवस्थेत त्यांनी ही दृश्य बघितल्याच्या नंतर त्यांना भयंकर राग येतो आणि राग आल्याच्या नंतर त्यांच्या सरदाराची तलवार हिसकून त्या ठिकाणी मोगली सैन्य कापण्याचा प्रयत्न आपला स्वराज्याचा मावळा करीत असतो. आणि एवढी मोठी औरंगजेबाची मोठी ताकद असल्याच्या नंतर मोगली सैनिक त्यांच्या अंगावरती धावून गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या आपल्या स्वराज्याच्या मावळ्याला त्या ठिकाणी वीरमरण येतं. छत्रपती संभाजीराजे त्यांच्या डोळ्यांनी बघतात की एवढ्या मोठ्या लाखाच्या सैन्यामध्ये हा आपला मावळा रायप्पा नागमहार असं त्याचं नाव असतं आणि ते ह्या ठिकाणी शेवटचा छत्रपती संभाजीराजांना सोडवण्याचा प्रयत्न करतात, पण एवढ्या मोठ्या सैन्यामध्ये त्यांना या ठिकाणी यश येत नाही. ही एक भव्य दिव्य नगरी होती आणि मग ह्या 52 पेटामध्ये छत्रपती संभाजीराजांची दिंड काढण्याचं काम करतात. आणि मग ह्या ठिकाणी त्यांची दिंड का काढतात की आमच्या नादाला लागल्याच्या नंतर आम्ही काय अवस्था करतो ही जगाला एक संदेश दाखवण्यासाठी ह्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांची दिंड काढण्यात येते. दिंड काढीत असताना त्यांना इदुशकाची टोपी, इदुशकाची कपडे आणि एक मरकुडा उंट त्याच्यावर बसून त्यांची ह्या 52 पेटामधनं दिंड काढण्याचं काम चालू असतं. दिंड काढीत असताना त्यांना ह्या ठिकाणची काय मोगले सैनिक किंवा ह्या ठिकाणची काय रहिवासी लोकं असत्यान ती त्यांना ह्या ठिकाणी दगड मारण्याचं काम, चिखल मारण्याचं काम, तलवारीचा टोक, भाल्याचा टोक असं करीत असताना त्यांच्या शरीराचं रक्त समजा निघलेलं असतं, शरीराने अंग त्यांचं माखलेलं असतं. आणि अशा अवस्थेत मग त्यांना त्यांची दिंड झाल्याच्या नंतर मग त्यांना ह्या प्रवेशद्वारातनं आतमध्ये आणल्या जातं. आपण ह्या ठिकाणी बसलोय असंच ह्या ठिकाणी पूर्वी राज दरबार भरत होता. ही राज दरबार भरण्याची जागा. समोर आपल्याला ह्या ठिकाणी सिंहासनाचा वट्टा दिसतोय. त्या ठिकाणी औरंगजेब त्या सिंहासनाच्या वट्ट्यावर बसायचा आणि समोर आपल्याला दोन पायऱ्या दिसतात. त्या पायऱ्याच्या मध्ये 2 फुटाचा अंतर आहे. त्या अंतर कशासाठी की त्या ठिकाणी आपल्याला खापरी पाईपलाईन दिसते. पलीकडल्या बाजूला आपण पश्चिम दिशेला दोन हत्तीच्या मोठी लक्ष्मीनारायण मंदिर, बालेश्वर मंदिर, पाताळेश्वर मंदिर त्या परिसरात दोन हत्तीच्या मोठी आत्ता पण आपल्याला पाहण्यासाठी उभे आहेत. तर तिथून हत्ती मुठीचं पाणी ह्या ठिकाणी यायचं आणि इथं एक धबधबा बनवलेला होता. बसणाऱ्या प्रजेला त्या ठिकाणी डेकोरेशन पाहण्यासाठी असं त्या ठिकाणी बनवलेलं होतं. आणि ह्या ठिकाणी औरंगजेब बसलेला असतो आणि ज्यावेळेस छत्रपती संभाजीराजांना आतमध्ये घेतल्या जातं त्यावेळेस औरंगजेब अतिशय खुश होतो. सिंहासन उतरून वर्त तोंड करून गुडघे टेकून नतमस्तक होतो, अल्लाचे आभार मानतो आणि तो म्हणतो की आज मला चांगला दिवस उगावला, देवाचे आभार मानतो, नमाज पाडतो आणि पुन्हा सिंहासनाच्या वट्ट्यावर जाऊन त्याच्या सिंहासनावरती बसतो. आणि मग ही समजा दृश्य छत्रपती संभाजीराजे आणि कवी कलश पाहत असतात. छत्रपती संभाजीराजे ह्या ठिकाणी असतात आणि तरी पण औरंगजेबाच्या राजदरबारामध्ये असल्याच्या नंतर एवढा मोठा बादशाह आपल्यासमोर गुडघे टेकून नतमस्तक होतोय. आणि मग छत्रपती संभाजीराजे कवी कलशांना विचारतात की कविराजे ह्या प्रसंगावरती काही काव्य सुचतंय का? कवी कलश हे एक शुभ्र कवी असतात आणि क्षणात ही कविता म्हणजे रचून त्यांना म्हणायची असती आणि त्यांचे लहानपणाचे ती मित्र पण असतात. मग हिताला जो प्रसंग आहे ह्यो प्रसंग कवी कलश डोळ्यासमोर आणून ह्या ठिकाणी क्षणात कविता रचून ह्या ठिकाणी आपल्या राजाला ती कविता म्हणून दाखवतात. यावण रावण की सभा शंभो बंधो बजरंग, लहुल सत्त सिंधुर सम खूब खेलो ररंग, जो लबी छवि देखत ही खद्दत हो बजरंग, तव तेज निहार के तकत त्याजो औरंग, तकत त्याजो औरंग. मराठीमध्ये त्याचा अर्थ असा होतो, रावणरूपी औरंग्याच्या सभेमध्ये शंभू राजांना बांधून आणले. घनघोर युद्धामध्ये प्रचंड रणकंदन केल्यानंतर रक्ताने माखलेले शंभू राजाचे सर्वांग शेंदूर लावलेले हनुमानाप्रमाणे शोभून दिसते. अरे ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजवा निश्चित होतो, त्याचप्रमाणे तुमचं तेज पाहून राजे निश्चित झालेला औरंग्या आपलं सिंहासन त्यागून तुमच्या समोर गुडघे टेकून नतमस्तक झाला, नतमस्तक झाला. आणि मग अशा पद्धतीची ती कविता असते. आणि ह्या कवितेचा अर्थ ज्या वेळेस औरंगजेबाला समजतो, म्हणजे त्याचे लेखक खापी खान, ईश्वरदास नागर, भीमसेन सक्सेना असे त्यांचे नाव असतात. ह्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांना कवी कलशांनी कविता म्हणून दाखवलेली असते आणि त्या अंतरावरती औरंगजेबाला ऐकायला गेले का नाही ह्याची खात्री करण्यासाठी ह्या ठिकाणचे जे काही लेखक आहेत त्या ठिकाणी औरंगजेबाच्या कानात जाऊन सांगतात की राजे, अशा पद्धतीची कवी कलशांनी कविता म्हणलेली आहे. आणि त्या कवितेचा अर्थ ज्या वेळेस औरंग्याला ज्यावेळेस तो अर्थ समजतो त्यावेळेस औरंग्या भयंकर चिडतो, संतापतो आणि त्यावेळेस कवी कलशांची जीभ छाटण्याची आज्ञा देतो. आणि ह्याच राजदरबारामध्ये पहिल्या प्रथम कवी कलशांची जीभ छाटून फेकून देण्यात येते. पण प्रामुख्याने ह्या ठिकाणी 3 प्रश्न विचारले जातात. 3 प्रश्न कोणते? पहिला प्रश्न, आमच्यातलं कोण फितूर आहे त्याची आम्हाला माहिती द्या. दुसरा प्रश्न, कोणत्या किल्ल्यावरती तुम्ही खजाना ठेवलाय, तिजोरीच्या चाव्या कुणाकडे त्याची आम्हाला माहिती द्या. तिसरा प्रश्न, तुम्ही आमचा धर्म स्वीकारित असाल तर तुम्हाला आम्ही माफ करू. असं ह्या ठिकाणी छत्रपती संभाजी राजांना 3 प्रश्न विचारण्यात आले. पण ह्या तिन्ही प्रश्नाचं आपल्या राजाने उत्तर दिले नाही, त्यांच्यासमोर झुकले नाही. ह्या तिन्ही प्रश्नाला छत्रपती संभाजीराजे लात मारतात, ताट मानेने ह्या ठिकाणी राजा उभा राहतो आणि मग ह्या ठिकाणी औरंग्याला राग येतो. आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजीराजांना ह्या ठिकाणी 26-27 दिवस ह्या ठिकाणी ठेवण्यात येतं आणि एक एक दिवस त्यांच्या शरीराचे अवयव काढण्याचं काम चालू असतं. एक दिवस त्यांना हाताची नखं पकडीने उपसून काढणे, दात पकडीने उपटून काढणे, केस उपटून काढणे, अंगाची कातडी सोलणे, त्याला मीठ लावणे, त्याला मिरची टाकणे आणि कानामध्ये शिसं गरम करून वतणे, जीभ छाटणे, गरम सळया करून डोळ्यात घालून डोळे ह्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांचे ह्या ठिकाणी क्रूर त्यांनी असं ह्या ठिकाणी त्यांची हाल केले. आणि मग हिथून त्यांना ताबडतोब फालून, म्हणजे ह्या ठिकाणी कधी पण मराठी येत्यान आणि सोडवत्यान अशी त्यांना पण भीती होती, म्हणून हिथून त्यांनी जास्त दिवस न ठेवता हिथून त्यांना वडू तुळापूर ह्या ठिकाणी नेऊन छत्रपती संभाजीराजांचा पाडव्याच्या आदल्या दिवशी त्या ठिकाणी शेवट करण्यात येतो. एवढं बोलतो, थांबतो. जय शिवराय.
जय शिवराय, जय शंभूराजे.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
हर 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 हर, जय भवानी, जय भवानी.
दादा खूप छान माहिती दिली तुम्ही, तुमचं नाव काय म्हणले?
धन्यवाद. माझं नाव भाऊ घोडके, पेडगावचे.
भाऊ घोडके. पेडगावचेच का तुम्ही? अच्छा,
या ठिकाणी आपण सेवा म्हणून काम करतो.
सेवा म्हणून काम करतो.
तेव्हा ते तुमच्या विरोधात.
अच्छा, thank you. त्या दादांनी सगळं व्यवस्थित सांगितलं. तर ॲक्च्युली शत्रू हा मरेपर्यंत शत्रू असतो, पण औरंगजेबानं मेल्यानंतरसुद्धा त्यांच्या देहाची खूप विटंबना केली. आता मला ते मी बोलून नाही दाखवू शकत, पण शत्रू कोणताही माणूस मेल्यानंतर तो शत्रू राहत नाही. पण औरंगजेबानं तसं नाही केलं, त्यानं पर्सनली घेतलं, त्याला इतका राग होता. तर मित्रांनो, खूप जणांना माहीत नाही आहे धर्मवीरगड, तर नक्की या गडावर एकदा तरी भेट द्या आयुष्यात. आपल्या राजानं काय काय केलं आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या धर्मासाठी. तुम्हाला इथं आल्यावर ते पूर्ण इतिहास तुमच्या डोळ्यासमोरून जाईल. औरंगजेब सगळे हुकूम देत होता तिथे बसून, तर इथेच त्यांच्यावर अत्याचार झाले सगळे. आता मित्रांनो चटके लागत आहे, दुपारचे 12 वाजले. तर त्याआधीच मी चप्पल काढून आलो होतो की किती त्रास होते बघूया. तर हा उन्हाचा त्रास एवढा होतोय, तर 29 दिवस बाहेर उन्हात बांधून ठेवलं होतं महाराजांना. आता पोचलो आपण मंदिरावर. पुरातन मंदिरच आहे, पूर्ण पडझड झाली मंदिराची. बघा, आपले बांधकाम जे होते हिंदू संस्कृतीतले ते दगडातले, आणि ते बांधकाम जसे तुम्हाला वेगळे सापडतात. हे गणपती बाप्पा वाटतात, तुटलेलंच आहे. तिकडे खूप अंधार आहे, दिसणार नाही मंदिर. तो लाईट पडता का हो? दिसतंय मंदिर, लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे मित्रांनो, सॉरी. बाहेर बघूया काय इकडून नदीच दिसते. बघा मित्रांनो कसं मंदिर बांधलंय. आणि हे मंदिर आहे पाताळेश्वर बालेश्वर, त्याचं सभागृह पडलेलं आहे. आता एकदम कडक ऊन पडलेलं आहे, टेम्परेचर असेल जवळपास 33-34. हे सभामंडप पडलं आहे मंदिराचा, तिकडे पूर्णच आहे वरती, तसा इथं असेल त्यावेळेस पण पडला आहे. डिझाईन एकदम जबरदस्त आहे पण सगळ्या मंदिरात. हर हर महादेव.
मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा याला काय म्हणतात.
जर तो जर टाईमवर जर पोहोचला जर असता तर सैनिक संभाजी महाराजांपर्यंत पोहोचलेच नसते. पण जसं म्हटलं की जर तरवर इतिहास चालत नाही, बदलता येत असता तर आपण पण बदलला असता, पण नाही.
खरंच आहे, जर तरची भाषा आता करून काही फायदा नाही, कारण की जे व्हायचं ते झालं, ते दुःख झालं, पण हे दुःख मरेपर्यंत आपल्या सगळ्या मराठी माणसांच्या मनात राहील असं हे दुःख आहे. असं काहीतरी पाहिजे. मला कधी कधी असे मनात विचारतात की मला भूतकाळात जाता आलं आणि माझ्याकडे एखादी रायफल असती ना, त्याला घोडाच लावला असता मी औरंग्याला, तर मी सगळ्याला उडवलं असतं इथं. त्या कोणता कुब्बर खान, कोणता खान आहे तो, मुकर्रब खान, मुकर्रब खानला मी घोडा लावला असता पहिले, साल्याला उडवलं असतं. त्यानंतर ज्यांनी घात केला, हां ॲक्च्युली आपलेच लोक फितूर होते, त्यांनी ती बातमी दिली होती की संभाजीराजे संगमेश्वरला तळ ठोकून आहेत, तर आपलेच फितूर निघले. पण एवढ्या वर्ष झाले औरंगजेबाला कोणीच विचारत नाही, संभाजी महाराजांना पूर्ण भारत विचारतो. ते सत्यासाठी लढले, धर्मासाठी लढले, स्वराज्यासाठी त्यांनी आपला प्राण अर्पण केला. मी तर कधी मानत नाही असं की संभाजी महाराज नाही आहेत, ते सगळ्यांच्या हृदयातच आहेत. जसे शिवाजी महाराज आहेत तसे बापरे संभाजी महाराजसुद्धा आहेत. हा खूप चटके लागत आहे मित्रांनो, विचार करा, हाच महिना इतके चटके लागत आहे. हे बघा, मी तर पाय भाजले माझे. हा हो. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथं संपवतो, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. आता आम्ही जाणार आहे तुळापूरला, वढू बुद्रुकला. ते तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेल.